नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत. चौसर नगर उस्मानपुरा येथील नागरिकांच्या समस्येला घातला मोठा विळाखा. चौसर नगर येथील चंबर व रस्त्याच्या मोठ्या समस्या असताना महानगरपालिका व नगरसेवकांचे दुर्लक्ष होत आहे. येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले आहे.
जय भीम. मी जितेंद्र कडुबा मगरे. मी इथं 25 वर्षापासून राहतो आणि इथल्या ड्रेनेज लाईनची हालत एवढी खराब झालेली आहे की जायला सुद्धा लोकांना त्रास होतो आणि चंबराचे झाकणंसुद्धा एवढे बेकार झाले की ते खोलता पण येत नाही. आता पुरी ड्रेनेज लाईन भरलेली आहे आणि सिमेंट रोड सगळ्या चौसरमध्ये झालेला आहे, फक्त हीच गल्ली सोडलेली आहे त्यांनी. त्याच्यामुळं या गल्लीचं करण्यात यावं पटकन.
किती वर्षापासून राहिले काम?
20 हां?
किती वर्षापासून राहिले काम?
हे तरी आम्ही आलो तेव्हापासून तर काहीच काम झालेलं नाही ड्रेनेज लाईनचं.
बाकी सगळं केलं जातं?
सगळ्या गल्ल्याचं झालेलं आहे, सिमेंट रोड झालेले आहेत, हीच गल्ली सोडलेली आहे फक्त.
तुम्ही याच्या संदर्भात काही निवेदन वगैरे दिलं महापालिका नगरसेवकला?
महानगरपालिकाला नाही दिलं आहे, पण नगरसेवकला सांगितलं की ते म्हणतात की आमच्याकडं हा वाढ येत नाही. इकडल्या नगरसेवकला सांगितलं तर की ते म्हणतात येऊ बघू, बस तेवढंच करतात ते.
कोण आहे नगरसेवक तुमच्या इथले?
इकडं हे होते आपले बोरांडे.
नेमका नगरसेवक आहे कोणत्या वार्डात तुमचं वस्ती?
हे बोरांडेकडे येतो. अर्धा पट्टा हनोळ अण्णाकडे येत होता, अर्धा पट्टा बोरांडे साहेब.
अजून काय समस्या इथल्या पाण्याची वगैरे?
बस तेवढंच, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त सगळं चंबर प्रत्येक वेळेस 8 दिवसाला आम्हाला माणूस बोलावं लागतं.
चंबर बी घडी घडी होत आहे ना.
चंबर लाईनचा प्रॉब्लेम आहे.
त्यांना सांगितलं तर ते म्हणतात याच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, आमच्याकडे नाही आहे वाढ आणि येतच नाही ते. हे बा असं त्रास होतोय आम्हाला नेहमी कंटिन्यू.
महानगरपालिकेकडे काही तक्रार केली का?
नाही, महानगरपालिकेला नाही केलेली, पण नगरसेवकाला जाऊन सांगितलं की ते म्हणायचे की आमच्याकडं हा वाढ येत नाही, त्यांच्याकडे जावं तर आम्ही माणसं पाठवतो, ते तात्पुरतं येतात, तेवढं करून पाणी काढून दिलं की झालं.
या संदर्भात काही वार्ड अधिकाऱ्याकडे तक्रार करणार आहे का?
कोणाकडं?
वार्ड अधिकारी.
करावं लागेल.
करू ना, केलंच पाहिजे ना, तसं होणारच नाही मग.
हां.
तुमचं नाव सांगा.
माझं हिरा केदारे, हिरा केदारे.
ताईचं?
पुष्पा मगरे. सैनाज मकसूद खान.
ठीक.